ॲसिडिटी झाली म्हणजे काय झालं? आपल्या शरीरातलं ॲसिड वाढलं. मग आपल्या शरीरातलं ॲसिड वाढलं तर मग ते ॲसिड आपल्याला लेवल करण्यासाठी काय करावं लागेल? आपल्याला अल्कलाईन काही एक तर औषध घ्यावं लागेल, नाही तर पाणी प्यावं लागेल. तर आता सध्या खूप क्रेज चालू आहे alkaline water, alkaline water, alkaline water प्यायचं. अल्कलाईन वॉटर हे शरीरासाठी चांगलं असते. काही काहीचं तर म्हणणं असं आहे की अल्कलाईन वॉटर पिलं तर कर्करोगसुद्धा बरा होतो. जर आपल्याला कॅन्सर वगैरे झालेला असेल, जर आपण अल्कलाईन वॉटर पिलं जास्त तर बरा होतो. पण आता त्याच्यावर काही असं शाश्वत असून हे झालेलं नाही आहे. पण म्हणून आता आपल्याला pH हे तेवढंच एक महत्त्वाचं आहे. आणि pH आपण जे आहे पाण्यापासून आपल्याला ते मिळते, अल्कलाईन वॉटर बी मिळते. आणि म्हणून एक 0 ते 6.9पर्यंत हा ॲसिडिक pH आहे. 7 हा उदासीन आहे, म्हणजे न्यूट्रल असतो. सर्वसाधारण जे वरून पाऊस पडतो ना, त्याचा pH किती असते? 7 असते, 7. आणि 7.1 ते 14, 14पर्यंत अल्कलाईन pH असते. तर आता हा झाला pH. आपल्याला पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात, मी याच्याबद्दल थोडं तुम्हाला माहिती देणार आहे पाण्यामध्ये. नंतर टर्बिडिटी, पाणी कसं पाहिजे? स्वच्छ पाहिजे. गढूळ पाणी चालेल का?
नाही.
गढूळ पाण्याने काय होते? गढूळ पाणी जर असेल तर गढूळ पाण्यात नाही का जीवजंतू वाहण्याची शक्यता असतात. मग ते जीवजंतू जर आपल्या पोटात गेले तर अतिसार, हागवण, गॅस्ट्रो अशी बिमारी आपल्याला होतात.
अतिसाराची.
म्हणून पाणी कसं पाहिजे? स्वच्छ. तिसरं, पाण्यात टोटल हार्डनेस, म्हणजे पाण्याचा हार्डनेस, पाणी किती कठीण आहे. पाण्याचे दोन प्रकार आहेत, एक परमनंट हार्डनेस आणि सॉफ्ट, म्हणजे परमनंट आणि टेम्पररी. पाणी कठीण, पाणी जर आपण उकळलं, उकळल्यानंतर जर त्या पाण्यातले जे आहे घटक ते जर कमी झाले तर ते कोणतं पाणी? Temporary hardness. आणि जर उकळल्यानंतर बी जर त्या पाण्याचं हार्डनेस कमी होत नसेल, हार्डनेस कसा? परमनंट, तो पाणी आपण प्यायचं नाही, टाळायचं. असं नाही का पाण्याची हार्डनेस, कठोर पाणी आणि मृदू पाणी, मराठीत म्हणायचं तर कठोर पाणी आणि मृदू पाणी. पाण्यात अजून काय असते? क्लोराईड. क्लोराईडमुळे काय होते? पाणी क्लोराईड जर जास्त असेल ना, तर पाणी प्यायला आपल्याला खारट लागते. पाणी कसं लागते? खारट लागते. तर त्याच्यामुळे तो का क्लोराईड जर प्रमाणात असलं तर आपल्या शरीरासाठी क्लोराईड आवश्यकच आहे आणि ते जास्तीत जास्त आपल्याला पाण्यापासूनच भेटते क्लोराईड.
आणि क्लोराईड नंतर आपण पाण्याची काय घेतो? अल्कलिनिटी. म्हणजे ते सांगितलं, 7 ते 14 जर असेल पाणी तर तो कसा असतो? अल्कलाईन वॉटर म्हणतो आपण त्याला, अल्कलाईन वॉटर. आणि अल्कलाईन वॉटर पिल्यानंतर आपल्या शरीरातला जो हे आहे, ॲसिडिक pH, तो मेंटेन राहतो. जास्त बी नाही आणि कमी बी न होण्यासाठी आपण अल्कलाईन वॉटर पितो. आयरन, आता आयरन म्हणजे लोह. लोह पण आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे. आणि आयरन जर जास्त असलं तर काय होते? जर पाण्यात आयरन जास्त असलं, त्याची एक लिमिट आहे 1. आता या सगळ्यांची लिमिट आहे. pH आपल्याला पाण्याचं किती पाहिजे? 6.5 to 8.5 पर्यंतच. 8.5 वरचा बी pH असला तरी शरीरासाठी हानिकारक आहे आणि 6.5 खालचाही pH असला तरी शरीराला हानिकारक आहे. आपल्याला टर्बिडिटीचं बी एक लिमिट आहे, 5 टर्बिडिटी ppm, 5 NTU, nephelometric, त्याचा एक युनिट आहे NTU म्हणून, नेफेलोमेट्रिक टर्बिडिटी युनिट. त्याच्या कमीच, 5च्या कमीच पाहिजे टर्बिडिटी. pH 6.5 to 8.5 पर्यंत. क्लोराईड 600च्या वर नको, 600च्या खालीच आपल्याला क्लोराईड पाहिजे. 600च्या खाली क्लोराईड असला तर तो पाणी पिण्यास योग्य आहे, त्याच्या वर असेल तर तो पाणी पिण्यास योग्य नाही आहे. हां, टोटल हार्डनेस पण 600च पाहिजे. 600च्या पेक्षा कमी असलं तर तो पिण्यास चांगलं आहे, 600च्या वर असलं तर तो पिण्यास अयोग्य आहे. तर त्याच्यानंतर आपण आयरन हे पॉईंटमध्ये पाण्यामध्ये 1 पाहिजे, 1पर्यंत असलं, 1 ppm, parts per million, म्हणजे एका म्हणजे पार्ट्स पर मिलियन त्याचं युनिट आहे मोजण्याचा. एक असलं, एकच्या खाली असलं तर तो पाणी पिण्यास योग्य आहे, एकच्या वर असलं तर तो पाणी पिण्यास योग्य नाही आहे. मग आयरनमुळे काय होते? आयरन जर जास्त असलं तर आपले नळ खराब होतात, आपल्या कपड्यावर डाग पडतो.